इकडे 1 ला फलटणकर आहेत, 2 ला कडावकर आहेत, 3 ला नेवरीकर आहेत आणि 4 ला गोरेश्वरकर आहेत. लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी कडनं पळते बघा. निंबाळकरांचा सर्जा आणि त्यांच्यासोबत वायकर शेंदुरजडेकरांचा पक्ष अतिशय सुंदर. शेडगे चितळे, 2 ला प्रशांत ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड, 3 ला नागनाथ प्रसन्न नागेवाडी आणि 4 ला सचिन ड्रायव्हर अमरापूर. चौघात लढत, एक गाडी बाद झाली. दोघात लढत पड्याल अमरापूरकर आणि आड्याल गडकर, आड्याल प्रमोद ड्रायव्हर, पड्याल संजय ड्रायव्हर अतिशय सुंदर.
सुटल्या गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील
सेमी 3 सुटला आणि 3 मध्ये लढत चालू आहे. इकडे 1 ला साहोलीकर आहेत, 2 ला विटेकर आहेत, 3 ला सातारकर आहेत. तिघात लढत चालवले. अतिशय सुंदर अशी गाडी पळते.
गाडी पळते.
सरकार मेन्स वेअर विटाकरांची गाडी अतिशय सुंदर. सुंदर, अतिशय सुंदर अशी लढत. आणि 6 मध्ये लढत चालवले, 5 सुटला आणि 5 मध्ये 5 गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? इकडं 1 ला गाडगेवाडीकर, 2 ला असदकर, 3 ला कलडोणकर, 4 ला नेवरीकर. अतिशय सुंदर आणि नेवरीकरांचं निर्वाद वर्चस्व. मध्ये लढत चालवले, 2 गाड्यात काटा किर्र लढत आहे. आड्याला हरणे आणि राजा, पड्याला सुंदर आणि रायफल, दोघात लढत चालवली. आड्याला अच्युत, अतिशय सुंदर आणि अच्युत निर्वाद वर्चस्व.
गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. गाड्या लक्ष द्या हो. गाड्यावर लक्ष द्या. गाड्या सुटल्या.